श्री स्वामी समर्थ माझ्या बाळा स्वामींसाठी काही मिनटते आज तुझ्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल घडणार आहे जे तुला हा संदेश ऐकल्यानंतर तुझं मन बदलण्यास प्रवृत्त करेल आणि आज स्वामी तुझ्यासाठी काय खास संदेश घेऊन आले आहेत आणि हा संदेश लक्षपूर्वक ऐक ज्यामुळं तुला काही गोष्टी कळून जातील आणि जे तुला आयुष्यामध्ये करायचं आहे किंवा जे काही करायचं नाही ते तुला कळून जाईल बाळा नेहमी लक्षात घे जोपर्यंत प्रत्येक दिवशी काम करत असताना तू अवघड गोष्टी आधी करणार नाहीस तोपर्यंत तुला सगळ्या गोष्टी अशक्य वाटणार आहेत अवघड वाटणार आहेत जे तुला जमणार नाहीत असं वाटणार आहे म्हणून बाळा नेहमी लक्षात घे जे अवघड वाटेल ते आधी समजून घ्यायचा प्रयत्न कर आणि ते आधी करायला घे त्यामुळे बघ तुला त्यातली भीती कमी होण्यास मदत होईल ती भीती तुझी कमी होईल आणि ती गोष्ट तुला करण्याला आवड निर्माण होईल त्यामुळं जितकं तू अवघड गोष्टी मला जमणार नाहीत म्हणून तू त्याला लांब करण्याचा प्रयत्न करशील तेवढ्या त्या गोष्टींचं टेन्शन तुला जास्त येत राहणार आहे आणि ती गोष्ट मला जमणार नाही असं वाटत राहणार आहे त्यामुळं ज्या अवघड गोष्टी असतात त्या सुरुवातीला करायला घे सोप्या गोष्टी काय तुला जमणारच आहेत त्यामुळं सोप्या गोष्टी नंतर करू शकतोस पण अवघड गोष्टी आधी हातात घे मग बघ तुला त्यात रुची निर्माण होईल आणि तुझी भीती देखील कमी व्हायला आयुष्यातल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी असू दे हे गोष्ट तू नेहमी लक्षात घे कारण स्वामी आई नेहमी तुझ्या पाठीशी आहे कुठलीही गोष्ट करत असताना स्वामींचं एकदा नाव घे आणि तुझ्या कामाला सुरुवात कर तुझ्या आयुष्यामध्ये कसा बदल घडतो जर तुला विश्वास असेल की तू हे काम पूर्ण करू शकतोस तर तू नक्कीच पूर्ण करू शकतोस कारण ज्या गोष्टी लोकांना सहजपणे मिळतात त्याची किंमत नाही केली जात बाळा त्यांच्याकडून ती लोक किंमत करले जात नाहीत त्यामुळं नेहमी तुला या गोष्टींची जाणीव गोष्ट आहे कारण तू प्रत्येक गोष्ट जवळून पाहिली आहेस कष्ट काय असतात संघर्ष काय असतो ते तू जवळून पाहिला आहेस त्यामुळं तुला त्याची किंमत आहे आणि तू वेळेनुसार सगळ्या गोष्टींना महत्त्व देतोस त्यामुळं ते लोक तुझ्या आयुष्यामध्ये असणं किंवा नसण्याने काही फरक पडणार नाही आणि कुणालाही ते महत्त्व देणार नाही त्यामुळे अशा लोकांकडे दुर्लक्ष करून तू तु, तुझं कार्य करत राहा आणि ज्यावेळी तुझं नाव होईल किंवा तुझी प्रगती होईल त्यावेळी तेच लोक तोंडात बोटे घातल्याशिवाय राहणार नाही नेहमी लक्षात घे असा एक दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये उगवतच असतो बाळा लोक जर देवामध्ये दे पण दोष काढत असतात बाळा तर तू तर माणूस आहेस माणूस म्हणून जन्माला आहेस त्यामुळं तुझ्याकडे तर कितीतरी दोष असतील असं या दृष्टिकोनातून लोक बघणारच तू त्यावरती नाराज होऊ नकोस किंवा कोणताही आक्षेप करू नकोस तू तुझं कार्य करत राहा कारण प्रत्येक वेळी तू समोर असणाऱ्यासमोर झुकावं असं काही नाही आहे त्यामुळं तुझ्या आवाजामध्ये जर गोडवा असेल तर तू नेहमीच लोकांची मनं जिंकणार आहेस हे नेहमी लक्षात घे त्यामुळे कटू आणि असत्य असं जर बोललास तर तू लोकांना आवडणारच नाही ना चेहऱ्यावरती आनंद थोडस हसू आणि शब्दामध्ये गोडवा ठेव त्यामुळे बघ तुझ्या आयुष्यामध्ये नेहमीच आनंदाचे क्षण येतील जे लोक निरर्थक वायफळ बडबड करतात फुकटचा वेळ घालवत असतात त्यामुळं त्या लोकांकडे दुर्लक्ष करू नकोस आणि त्यांच्या नादाला लागून तू तुझा वेळ वाया घालवू नकोस तुझी किंमत कमी करून घेऊ नकोस बाळा कारण जे मेहनती आणि कष्टाळू लोक असतात तर ते लोक या लोकांकडे नेहमीच दुर्लक्ष करतात कारण ते त्यांचा फुकटचा वेळ वाया घालवत असतात त्यामुळं अशा लोकांकडे दुर्लक्ष करून तू तु तु तुझं कार्य करत राहा कारण अशा लोकांना जग किंमत देत नाही किंवा त्यांना विचारतही नाहीत त्यामुळं तू तु तु तुझा वेळ वाया घालवू नकोस प्रत्येक वेळी जर टाईमपास करणं बंद केलंस तर तुला लोकं समजून घेतील किंमत देतील आणि मान देतील नाही तर लोकं तुला चुकीचं समजूत काढतील आणि तुझ्याकडे चुकीच्या दृष्टीने बघतील आणि तुला चुकीचं समजतील त्यामुळे तुझ्याकडे लक्ष देणंही बंद करतील त्यामुळं नेहमी लक्षात घे बाळा जर स्वतःची किंमत राखायची असेल आणि स्वतःला एक वेगळं महत्त्व द्यायचं असेल तर समाजात टिकून राहायचं असेल तर तुला स्वतःला आधी एक चांगलं व्यक्तिमत्व बनवावंच लागेल तुला त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळेची किंमत करावी लागेल कारण वेळ ही अशी वस्तू आहे जी आपल्या हातात कधीच राहत नाही बाळा नेहमी लक्षात घे तू कोणत्याही लोकांसोबत बोलताना मग ते तुझ्या जवळचे असतील किंवा लांबचे असतील तू कधीही त्यांच्यासोबत बोलताना तुझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल तुझ्याकडे असणाऱ्या पैशाबद्दल तुझ्या अडचणी किंवा तुझी एखादी कमजोरी त्याबद्दल तू भविष्यामध्ये ज्या काही योजना केल्या असतील जे काही नियोजन केलं असेल त्याबद्दल कधीही कोणासोबत चर्चा करू नकोस किंवा सांगूही नकोस कारण कधीही अतिप्रमाणित प्रामाणिक राहिलं आणि सगळ्या गोष्टी आपण समोरच्याला विश्वास ठेवून सांगायला लागलो तर लोक कधी तुझ्या प्रामाणिकपणाचा फायदा घेतील हे सांगता येत नाही बाळा त्यामुळं कधीही नेहमी ही गोष्ट लक्षात घे जर लोकांसमोर तू एखादी गोष्ट बोलून दाखवली असेल तर ती साध्य करण्यावर तू नेहमी लक्ष दे आणि जर ती गोष्ट साध्य करण्यासाठी तू प्रयत्नच केले नाहीस किंवा ती गोष्ट तू साध्य केली नाही तर लोकं तुझ्या बोलण्यावरील विश्वास त्यांचा उडून जाईल त्यामुळं लोकांशी बोलताना कधीही बडबड करू नका किंवा जास्त स्पष्टीकरण देऊ नका त्यामुळं काही न बोलता काही स्पष्टीकरण न देता शांतपणे शांत विचार करून आपल्याकडे स्वतःकडे संयम ठेवून तू गोष्टी करण्यावर भर दे कृती करण्यावर भर दे त्यामुळं तुझा वेळ वाचणार आहे आणि तुझ्या कामाला यश देखील मिळणार आहे कोणी तुला सहकार्य करणार नसेल त्यावेळी इतर लोकांना ते बघून आनंदच होणार आहे तुला त्यावेळी मदत करणार नाहीत किंवा तुझं दुःख समजून घेणार नाहीत उलट त्यांना हसू येईल आनंद होईल की बघा हा कसा अडचणीत आहे हे पाहून त्यांना आनंदच होणार आहे आणि ज्यावेळी तू स्वतःच्या पायावर असेल किंवा तू काहीतरी घडवलं असेल किंवा तू आनंदी असेल जरी तुझ्याकडे काही नसलं तरी देखील तू मनापासून समाधानी आहेस किंवा आनंदी आहेस तरी देखील तू इतरांना मदत करतोय सहकार्य करतोय तर हे पाहून ते जळणार आहे तर ह्याच्या विरुद्ध ह्या गोष्टी होत असतात बाळा नेहमी लक्षात घे समाजात अशीही लोकं आहेत जे तुझ्या आजूबाजूला आहेत तुझ्या अगदी जवळचे देखील आहेत जे असे तुझ्यासोबत वागत असतात त्यामुळं त्या लोकांकडे नेहमी तुला दुर्लक्ष करायचं आहे त्यांच्या मनावर घ्यायचं नाही कारण ते लोक फक्त पाठीमागून बळवडणार आहेत बोलणार आहेत आणि त्यानंतर तुझी एकदाची वेळ आली की ते सगळे विसरून जाणार आहेत त्यामुळं ह्या गोष्टी तू जर डोक्यात घेऊन बसला तर नुकसान तुझंच होणार आहे इतकं लक्षात घे कारण बोलणारे बोलत राहतात फक्त आपण फरक पडून घ्यायचा नाही आपलं कार्य आपण करत राहायचं आणि तुम्ही चुकीच्या मार्गावर कधीच जाणार नाही कारण ज्यावेळी तुम्ही चुकला असाल त्यावेळी तुम्ही ती चूक सुधारली असेल तर त्यामध्ये फायदा तुमचाच आहे पण चूक करत आहात हे माहीत असूनही त्याच मार्गावरती चालत राहणं याहून मोठी दुर्दैव नाहीये त्यामुळं ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या फक्त आजचा दिवसच तुम्हाला हे सगळे विचार करायचे आहेत असं नाहीये तर प्रत्येक दिवशीच तुम्हाला हे विचार स्वतःमध्ये घडवायचे आहेत आणि त्यानंतरच तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडणार असतो कारण बाळा कसं आहे परिस्थिती पाहून संवाद थांबवणं नेहमीच आवश्यक असतं ज्या गोष्टी तू कोणासोबत सांगतोस कोणासमोर सांगतोस तर ह्या गोष्टीला देखील तितकंच महत्त्वाचं आहे जिथं तुझं काय मत आहे विचारलं जात नाही ना तिथं तू जास्त बोलूही नकोस आणि थांबूही नकोस त्यामुळं समोरच्याला फक्त विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे गरज नसताना अनावश्यक कुठल्याही गोष्टी लोकांना तू सांगू नकोस त्यामुळं तुझंच तिथं वेळ वाया जाणार आहे आणि तुलाच चुकीचं ठरवलं जाणार आहे त्यामुळं जे लोक तुला समजून घेतील किंवा तुझं बोलणं त्यांना पटेल अशा लोकांसमोर तू तुझे विचार मान त्यामुळं त्यांना तुझ्याकडून चांगल्या गोष्टी कळणार आहेत ज्ञान मिळणार आहे ते शिकणार आहे त्यांना तुझा अनुभव मिळणार आहे